पोलीस स्टेशन हिवरखेड येथे 30 मे 2021 रोजी सोन्याच्या गिन्या देण्याचे आमिष दाखवून 3 ते 4 लाख रुपये सोबत घेऊन शिर्ला येथील राधास्वामी सत्संग मठाजवळ बोलावले व तेथे आधीच सापळा रचून बसलेले 10 ते 12 इसमांनी फिर्यादीला चाकूच्या धाकावर 25,000 रुपये 4 ऐवज लुटून आरोपी फरार झाले होते. यावरून अपराध नंबर 200/21 कलम 395, 397 भादवीप्रमाणे असून वरील गुन्ह्याचे अनुषंगाने गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील फरार आरोपी लाखनवाडा व जयरामगड शिवारातील जंगल भागामध्ये लपलेले आहेत. पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया बुलढाणा यांच्या आदेशाने अपर पोलीस अधीक्षक हेमराज सिंह राजपूत यांच्या नेतृत्वाखाली 14 अधिकारी व 50 अंमलदार यांच्यासह सदर भागात शोध मोहीम राबविली असता यातील आरोपी महेश बाळू मोहिते राहणार दधम, दिलीप शेषराव चव्हाण वय 23 वर्ष राहणार दधम, कृष्णा पुंडलिक चव्हाण वय 60 वर्ष राहणार दधम, बळीराम पुंडलिक चव्हाण वय 45 वर्ष राहणार दधम, सतीश पवन पवार वय 19 वर्ष राहणार दधम या 5 अट्टल आरोपींना पकडण्यात यश आले व त्यांच्याजवळून एक तलवार, 2 चाकू, एक सुरा, एक लाकडी दांडा, सॅमसंग कंपनीचे 4 मोबाईल, एक दुचाकी युनिकॉर्न क्रमांक MH 28 BD 8845 असा एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तसेच सदर आरोपींवर यापूर्वी सुद्धा असे अनेक गुन्हे दाखल असून त्या गुन्ह्यामध्ये ते फरार होते. सदर कार्यवाही अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव हेमराज सिंह राजपूत, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोडी, खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील अंबुलकर, शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष टाले, हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण तडी, शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोकुल सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक उत्तम इंगळे, निलेश सरदार, गौरव सराग, राहुल कातकाडे, ईश्वर सोळंके तसेच RBC पथक व पोलीस अंमलदार यांनी केली आहे. यापूर्वी 6 मे 2021 रोजी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून 2 देसी पिस्तौल मोठ्या प्रमाणात शस्त्रासह एकूण 31,79,850 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून 17 आरोपी ताब्यात घेतले होते. तसेच दुसरा कोम्बिंग ऑपरेशन 12 मे 2021 रोजी करून पोलिसांनी 3,13,700 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून 2 अट्टल आरोपी ताब्यात घेतले होते. हे विशेष.
29 तारखेला हिवरखेड पोलीस स्टेशनला 395 सेक्शन अंतर्गत एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये कमी किमतीमध्ये सोन्याच्या गिरण्या देण्याच्या बहाण्याने दोघं विक्टिम्सला बोलवून त्यांच्याकडनं 25,500 रुपयाचा मुद्देमाल 10 ते 12 लोकांनी लुटून नेलेला होता. त्या फिर्यादीनुसार वर्कआउट केल्यानंतर त्या दिवशी आम्ही एक आरोपी अरेस्ट केलेला होता. त्या माहितीच्या आधारावर आज आणि काही टेक्निकल ॲनालिसिस करून आम्हाला काही लोकेशन जयरामगड, ददम आणि लाखनवाडा परिसरामध्ये असल्याबाबत माहिती मिळाली. त्याला अनुसरून आम्ही स्वतः DYSP साहेब आणि सर्व अधिकारी एक 50 ते 60 अंमलदार मिळून एक कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. ददमच्या डोंगराळ भागामध्ये इन्फॉर्मेशननुसार आज कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये 5 पाहिजे असलेले आरोपी आम्ही ताब्यात घेतले. या आरोपींकडनं 4 शस्त्र जप्त करण्यात आले. त्या व्यतिरिक्त एक मोटरसायकल देखील त्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये जप्त करण्यात आलेली आहे. हे जे 5 आरोपी आम्हाला मिळाले ते ददम आणि जयरामगड परिसरात राहणारे आरोपी आहेत. त्यांच्यावर बुलढाणा जिल्हा आणि महाराष्ट्रातले इतर जिल्हे तसेच महाराष्ट्राबाहेर देखील या प्रकारचे आणखी गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या रेकॉर्डनुसार त्या सगळ्या गोष्टी आम्हाला दिसून येतात. तर आजच्या या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये एक मोठी असं एक कारवाई यामध्ये दिसून आलेली आहे. सातत्याने गेल्या महिन्याभरापासून आम्ही यामध्ये नकली सोन्याच्या गिन्न्या देण्याच्या बहाण्याने बोलवून त्यांच्याकडनं लूट करणारे ज्या वेगवेगळ्या टोळ्या आहेत त्यांच्यावर आम्ही वर्क करत आहोत. आणि यातनं असं दिसून येतं की लोक अजूनही कमी किमतीमध्ये सोनं मिळेल या अपेक्षेने त्याला भुलून या परिसरामध्ये येतात, खामगाव तालुक्यातल्या परिसरात येतात आणि त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं त्यांचं मुद्देमाल, त्यांचे पैसे त्यांच्याकडनं हिसकून घेतले जातात. तर आम्ही या निमित्ताने एवढंच आवाहन करतो की कमी किमतीमध्ये कुठलाही सोने किंवा गिन्न्या या मिळत नाही, त्यातनं फक्त फसवणूक होते किंवा मारहाण करून त्यांचे पैसे काढून घेतले जातात. यापूर्वीचा या गुन्ह्यातला एक आरोपी आणि आज 5 असे टोटल 6 आरोपी आतापर्यंत आम्ही अटक केलेले आहेत. यात 25,500 रुपयाचा मुद्देमाल गेलेला होता आणि आज आम्ही हत्यार जप्त केलेले आहेत. गाडी आणि याच्यामध्ये एक मोबाईल फोन हे देखील आम्ही आज जप्त केलेला आहे. मागची जी टोळी होती ती अंत्रज परिसरामध्ये कार्यरत असणारी टोळी होती. त्यानिमित्ताने आम्ही 2 कॉम्बिंग ऑपरेशन केलेले होते. पण आज जे केलेली आहे परवाच्या गुन्ह्यामध्ये ही ददम आणि जयरामगड परिसरातली कार्यरत असणारी टोळी आहे, तर हे वेगळी आहे आणि त्याला आम्ही वर्कआउट करत आहोत.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.